शेतकऱ्याच्या पोरानं शेतकऱ्यासाठी ही तालुक्यात पहिल्यांदा घडले. एका सामान्य माणसाने येणं म्हणजे काय जोक नाही.
चष्मे, मोफत चष्मे 5000 गेलेत आतापर्यंत आणि गोळ्या औषधांचा पण भरपूर स्टॉक आता इथं आम्ही दिलेला आहे.
सर्वसामान्य घरातील माणूस, कुठलीही पार्श्वभूमी नाही या माणसाकडे. एक शेतकरी संघटनेचा तो आमच्या जिल्हाध्यक्ष समाधान फाटे आणि तानाई बागल संघ असताना हा कार्यकर्ता.
या अगोदर कधी असं प्रदर्शन कुणी भरवलं नव्हतं. जरी भरवलं असेल तर भरवलं असतील पण ते राजकीय.
नाही, अनेक जणांनी भरवलं, अनेक जणांनी भरवलं, पण कोणाला आमदार व्हायचं आहे, कोणाला काय खासदार व्हायचं आहे, कोणाला काय, म्हणजे
एवढं भव्य दिव्य आहे की आत्ता म्हटलं तर आजपर्यंत आपण बघितलं पंढरपूर तालुक्यात फक्त राजकीय लोकांनी, धनदांडग्यांनी असे कृषी प्रदर्शन आयोजित केले होते, पण सर्वसामान्य घरातून येऊन आणि
गेल्या 3 दिवसांपासून पंढरपूर तालुक्यातील वाखरी या गावामध्ये गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने कृषी प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. काही कृषी प्रदर्शनामध्ये कशा प्रकारे आणि कोणकोणते स्टॉल आपण त्याची देखील माहिती दिली होती. आता काही शेतकरी बांधव आहेत आपल्यासाठी उपस्थित आहेत, तर त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. काय सांगाल, आज वाखरी मध्ये गेल्या 3 दिवसापासून कृषी प्रदर्शन भरवण्यात आल्यामध्ये कसं वाटतं एकंदरीत पाहता?
शेतकऱ्याच्या पोरानं आणि चळवळीतल्या एका सामान्य घरातल्या कुटुंबातल्या आमच्या मित्रानं संग्राम गायकवाडनं एवढं प्रदर्शन भरवले, ह्याचा खरं मनापासून आम्हाला आनंद होतोय. जनावराचं खिलार गुराचं प्रदर्शन आहे. शेतकऱ्याची इस्टेट काय असेल तर ती दारातलं जनावर आणि आरोग्यासाठी असेल, रक्तदान असेल, वेगवेगळ्या कंपन्यांचं इथं प्रदर्शन असेल, शेतकरी उपयोगी जी काही सगळ्या अवजारे असतील, ही सगळ्या गोष्टी जी इथं ठेवले त्या ते अतिशय म्हणजे शेतकऱ्यांना उपयोगी येण्याजोग आहे.
अवजारे. खरं तर हजारो शेतकरी बांधवांनी याचा लाभ घेतला गेलेला आहे. एकंदरीत आज तुम्ही शेतकरी संघटनेमध्ये आहात, कुठेतरी मग असं चांगल्या कामाचा कुठेतरी असं बोलबाला होईल असं वाटतं?
100%. अहो, शेतकऱ्याच्या पोरानं शेतकऱ्यासाठी ही तालुक्यात पहिल्यांदा घडले. एका सामान्य माणसाने येणं म्हणजे काय जोक नाही. म्हणजे आम्ही चळवळीत रात्रंदिवसात टायरं फोडणे, आंदोलन करणे आणि जेलमध्ये बसणे काय, आणि ही कोण करतं तर ज्याला एकर 2 एकर शेती आहे ती करते, ज्याला 100-200 एकर आहे ती कोण येत नाही आमच्याकडे.
मग असं प्रदर्शन
आणि त्यातल्या एका गरीब पोरानं केलं, त्यामुळं फार मोठा आनंद झाला.
यावेळी या अगोदर कधी असं प्रदर्शन कुणी भरवलं नव्हतं. भरवलं जरी भरवलं असेल तर भरवलं असतील पण ते राजकीय.
नाही, अनेक जणांनी भरवलं, अनेक जणांनी भरवलं, पण कोणाला आमदार व्हायचं आहे, कोणाला काय खासदार व्हायचं आहे, कोणाला काय, म्हणजे त्या मोठ्या लोकांनी ती भरवलं, पण सामान्य कुटुंबातल्या सामान्य माणसानं सामान्य लोकांसाठी काहीतरी उपयोग होईल असं हे पहिलेच उदाहरण आहे.
बरं, कशा प्रकारे कशा स्टॉलचे आहेत, अनेक प्रकारे आहेत, कशा पद्धतीनं?
स्टॉल अनेक प्रकारचे स्टॉल आहेत, अतिशय लोकांना याचा चांगला उपयोग आहे. त्या माध्यमातून लोकांना काय नवं जुनं. आता आम्ही मग नागेश दादा आम्ही सगळेजण त्या तेल काढायच्या मशीनपाशी गेलो आणि आज तेलामध्ये दुधामध्ये एवढं भयानक भेसळ आहे. मग आज जर ही छोटीशी मशीन घेतली आपले 4-2 कुटुंबाला शेजा शेजारी, तर ती मशीन परवडतंय ना आपल्याला. आणि आपल्याला जे भेसळचं तेल खाऊन जे आता अटॅक यायला लागला, वेगवेगळ्या प्रकारचा आजार झाला, ती होणार नाही. चांगलं काय मिळेल आपल्याला.
खिल्लार जातीचं मोठ्या प्रमाणात प्रदर्शन आहे. पंढरपूर तालुका व्यतिरिक्त की सोलापूर जिल्ह्यातील अनेक खिल्लार जातीचं प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं आहे.
नाही, खिल्लार ही 33 कोटी देव असणारी खिल्लार जात आहे. ज्याच्या दारामध्ये खिलार आहे ती अतिशय बुद्धिमान. लहान मुलांना खिलारचं दूध पाजल्यानंतर त्याची बुद्धी अतिशय चाणक्ष आणि हुशार मुलं होती. मग खिलारमध्ये तेवढी ताकद आहे, तिच्या गोमूत्रात ताकद आहे, तिच्या शेणात ताकद आहे. खिलारमुळं शेती आणि शेतीमुळंच जनता किंवा शेतकरी किंवा ही सगळं आपण
एकंदरीत हे जो काय भरवलेलं आहे कशा पद्धतीनं आणि काय असणार आहे याच्या पाठीमागे नेमकं उद्देश, खरं तर आता ते जिल्हा परिषद रणांगणामध्ये देखील उतरणार
ना. मग जिल्हा परिषदला 10 जण उभा राहणार आहे ती ना, 8 गट आहेत, 8 दोन्ही 16 जण उभा राहणार आहे ती.
बर
मग 16 जणांतल्या 15 जणांनी का उभा केलं नाही?
बर
मला काय म्हणायचंय, कोण म्हणाल उभा राहायचं, मग त्यांनी काय केलं नाही? असं काही नाही. मनापासून एक प्रेम लागतंय, लोकांविषयी आवडणारा जी एक उमेद लागते, चळवळीतला कार्यकर्ता आहे, त्यामुळे ते करत राहते.
बापू, आता आपण प्रदर्शन पाहताय, काय वाटतं एकंदरीत प्रदर्शन भरवलं की नेमकं आता?
नाही, म्हणजे खरंच कौतुक करावं तेवढं कमी वाटतंय, कारण सर्वसामान्य घरातून येऊन सर्वसामान्य असताना खरं तर शेतकरी चळवळीत काम करत असताना त्यानंतर आज अनेक शेतकऱ्याचे आणि आत्ता फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केल्या असं नाही, गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन माध्यमातून आणि मागील अनेक वर्षापासून हे काम चालू आहे. प्रत्येक वर्षी वारीच्या वेळेस घ्या, मोफत आरोग्य शिबिर यांचं चालू आहे. डॉक्टर साहेब असतील, संग्राम गायकवाड असतील, यांच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून सर्व लोकांना, तळागाळातील सर्व लोकांपर्यंत, फक्त शेतकरीच नाही तर वाखरी असतील, वाखरी परिसरातील,
या अगोदर आम्ही कीर्तनाच्या माध्यमातून देखील त्यांनी असं सेवा
नाही ते सांगेल तुम्हाला, तळागाळातील सर्वच लोकांना ज्या पद्धतीने त्यांना काम करता येते, सर्वसामान्य लोकांची सेवा ज्या पद्धतीने करता येते, म्हणजे शेतकरी चळवळीतून फक्त शेतकऱ्यांची सेवा करत होतो. आज जे सर्व आता वारीला येणारे जे लोक आहेत, वारकरी आहेत, त्या वारकऱ्यांना ज्या गरज असते ते आल्यानंतर उपचार व्हायची गरज असते. आज आपण नाही आषाढी वारीला जेव्हा बघितलं आपण, शासन एका बाजूला आरोग्य शिबिर भरवते, पण त्याचबरोबरीनं कुठलीही म्हणजे स्वार्थ न ठेवता आज तुम्ही म्हणताल की बाबा पुणे जिल्हा परिषद आले, आषाढी वारीच्या वेळेस काय होतं, आषाढी वारीला सुद्धा आम्ही वाखरीमध्ये तेवढ्याच तत्परतेने या ठिकाणी आरोग्य शिबिर राबवलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे आज आरोग्य शिबिर असतील, आज खिल्लार जातीचं म्हणजे शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून आहे. आज तुम्ही मला फक्त काय या वाखरी जिल्हा परिषद गटातील शेतकरी या ठिकाणी प्रसिद्ध आलेत का शेतकरी, तर खिल्लार जाती घेऊन आले संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील आहेत आणि शेजारच्या जिल्ह्यातून सुद्धा त्या ठिकाणी पशुपालक त्या ठिकाणी आलेत. म्हणजे खिल्लार जातीच्या साठी प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून आज खरं तर शेतकऱ्यांना नामशेष होत चाललेला प्रकार आहे. ह्या गायींना कुठेतरी प्रोत्साहन दिलं पाहिजे गायी पाळण्यासाठी. आज बघितलं खिल्लार आपण बघितलं तर ते सगळे आपण यांत्रिक शेतीकडे वळवलोय, बैलाला असेल जे आज बघितलं तर
खरं तर कृषी प्रदर्शन म्हटलं की फक्त कृषी जातात, त्यांनी कृषी प्रदर्शनामध्येच आलेल्या प्रत्येक शेतकऱ्यांची किंवा पाणीकर शेतकऱ्यांचं आरोग्याची तपासणी होते आहे. पुढे परत मोफत तपासणी देखील तपासणी, डोळ्यांची तपासणी केल्यानंतर मोफत चष्मे दिले जाते.
नाही तर हो, मोफत चष्मे वाटप अतिशय कौतुकास्पद कार्यक्रम हा आहे आणि एवढं भव्य दिव्य आहे की आत्ता बघितलं तर आजपर्यंत आपण बघितलं पंढरपूर तालुक्यात फक्त राजकीय लोकांनी धनदांडग्यांनी असे कृषी प्रदर्शन आयोजित केले होते, पण सर्वसामान्य घरातून येऊन आणि चळवळीत काम करत असताना अति भव्य दिव्य करणं हे तालुक्यात पहिल्यांदाच आहे आणि त्यामुळं कौतुक करायला तेवढं कमी आहे. आणि आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. या ठिकाणी आम्ही आलो आहे, अतिशय कौतुक वाटलं. आपला एक सहकारी आज एवढ्या मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य प्रमाणात याचं नियोजन करू शकतो. नुसतं खर्चच नाही तर याचं नियोजन सुद्धा बघितलं तर आपण प्रत्येक ठिकाणी एकदम सूक्ष्म नियोजन केलेलं आहे. त्यांचे सगळं टीम असतील, त्यांचे सगळे स्वयंसेवक असतील, ह्यांनी प्रत्येक ठिकाणी स्टॉलचा बघा एकदम सुस्वच्छता आहे. कुठे जावा कुठेही गोंधळ नाही, गर्दी नाही, प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित स्टॉलला मार्गदर्शन आहेत, प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित सांगितलं जातं आहे कशासाठी हा स्टॉल आहे, याच्यातून शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे. आज जनावरांना आता या वर्षी त्यांनी सुरुवात केली, पुढच्या वर्षी त्यांनी सांगितलं की आता फक्त काजळी खिल्लार घेतले, पुढच्या वर्षी त्यांनी सगळ्या जातीच्या प्रदर्शन त्या ठिकाणी भरवण्याचा त्यांनी मानस केलेला आहे, एक प्रोत्साहन म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळं डॉक्टर साहेब असतील, संग्रामदादा असतील, या सर्वांनाच आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचं कौतुक करण्यासारखे शब्द अपुरे पडतील या असं आजच्या परिस्थितीने काम केलेलं आहे.
खरं तर आता माझ्यासोबत राष्ट्रवादी गटाचे प्रदेशाध्यक्ष, उद्योग व्यापारी गटाचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे साहेब सोबत आहेत. दादा, काय वाटतं, अनेक कृषी प्रदर्शन पाहिलं असेल तुम्ही, त्या कृषी प्रदर्शनामध्ये आणि या कृषीमध्ये वेगळेपणा काय जाणवला आपल्याला?
खरं तर श्री ज्ञानेश्वर गायकवाड फाउंडेशन, संग्राम गायकवाड आणि त्यांची डॉक्टर गायकवाड, त्यांची फॅमिली यांचं प्रथमतः मी राष्ट्रवादीतर्फे त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. एक सर्वसामान्य घरातील माणूस, कुठलीही पार्श्वभूमी नाही या माणसाकडे, एक शेतकरी संघटनेचा तो आमच्या जिल्हाध्यक्ष समाधान फाटे आणि तानाई बागल संघ असताना हा कार्यकर्ता आज खरं एवढं मोठं प्रदर्शन करतो, हे कौतुकास्पद आहे. की राजकारण करण्यापेक्षा ह्या माणसानं प्रथमतः काय बघितलं तरी एक आपल्या लोकांना काय देऊ शकतोय, तर एक त्या माध्यमातून, प्रदेश माध्यमातून एक मेळावा घेऊन, चांगलं शिबिर घेऊन लोकांना एक चांगल्या प्रकारे आरोग्यसेवा, व्यवसाय, पशु दवाखाना असतील, जनावरांच्या काही त्यांच्या चांगल्या जनावर आहेत त्यांच्या बक्षीस देणं, चांगल्या जनावरांचं संगोपन कसं करणं, हे अतिशय चांगलं काम या संग्राम गायकवाड यांनी केलंय. त्याबद्दल खरंच त्यांना धन्यवाद दिले पाहिजे.
आज ज्ञानेश्वर फाउंडेशनचे, गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशनचे सर्वे सर्वा संग्राम गायकवाड यांच्या पत्नी आहेत, त्या देखील यामध्ये कृषी प्रदर्शनामध्ये डॉक्टर आहेत. मॅडम, कशा पद्धतीने आपण सेवा देत आहे?
मी सुनीता संग्राम गायकवाड, मी फार्मासिस्ट आहे. आम्ही इथं संत ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज या सर्व संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यनगरीत आणि संत लक्ष्मीदास महाराज यांच्या पावन नगरीत वाखरी येथे आम्ही श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन आणि ग्रामपंचायत यांच्या वतीने कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. इथं आम्ही सर्व गरजू रुग्णांना मोफत आरोग्य तपासणी जसे की ECG आहे, रक्तदान शिबिर आहे, नंतर आम्ही BP check करतोय. मोफत सर्व चष्मे वाटप आहे, मोफत सर्व गोळ्या औषध त्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. गोळ्यामध्ये जसे म्हणाल की अँटासिड आहे.
एकंदरीत आतापर्यंत किती किती लोक या प्रदर्शनामध्ये भेट गेले किंवा आपल्यामध्ये किती तपासणी करण्यात आली इथे?
अंदाजे अंदाजे 50-60 हजार लोक झाले असते.
रॅन्डम हां, या ठिकाणी भेट दिली गेली.
हां, अंदाजे हां.
किती लोकांनी याचा म्हणजे आपला डोळ्यांचा चष्मा आपण आता मोफत देण्यात आलेला आहे, किती लोकांचं मोफत वाटप केलं तर?
चष्मे, मोफत चष्मे 5,000 गेलेत आतापर्यंत आणि गोळ्या औषधांचा पण भरपूर स्टॉक आता इथं आम्ही दिलेला आहे आणि अजून पण गोळ्या औषध मागवले आहेत गरजू रुग्णांसाठी.
हे गोळ्या औषधं कुठून आलेत की स्वखर्चातून आपण केले आहात की वैद्यकीय
ट्रस्ट. हां, फाउंडेशनमार्फत.
ट्रस्टच्या माध्यमातून?